नमस्कार मंडळी, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघूया की आपल्या घरातील पूजाघर कसे असावे ज्यामुळे घरात सुख शांती नांदेल. चला तर मग पुढील टिप्स बघूया. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. घरात पूजाघर देवघर कसं असावं यासाठी काही पारंपरिक आणि वास्तूनुसार महत्त्वाच्या टिप्स खाली दिल्या आहेत. घरातील पूजाघरासाठी टिप्स, वास्तू प्लस पारंपरिक ज्ञान. देवघर कुठे असावे? ईशान्य दिशा, उत्तर पूर्व कोपरा पूजेसाठी सर्वात शुभ दिशा मानली जाते. शक्य असल्यास पूजाघर भिंतीला चिकटवलेले न ठेवता थोडेसे मोकळं ठेवा. बेडरूम किंवा बाथरूमच्या बाजूला पूजाघर ठेवू नये. देवघर कसं असावं? लाकडी किंवा संगमरवरी पूजाघर शुभ मानले जाते. देवघराला छप्पर, छत्र असणे शुभ मानले जाते. पूजाघर नेहमी स्वच्छ, सुवासिक आणि शांतिदायक ठेवावे. देवतांची मांडणी कशी असावी? देवतांच्या मूर्ती पूर्व किंवा पश्चिम दिशेकडे तोंड करून असाव्यात. पूजेस बसणारी व्यक्ती उत्तर किंवा पूर्वेकडे तोंड करून बसावी. तुटीफुटी मूर्ती ठेवू नयेत. पूजाघरात काय असावं? दिवा, अगरबत्ती, घंटा, तांब्याचं पाणी, गंध, फुलं, प्रसाद, धार्मिक ग्रंथ इत्यादी गोष्टी पूजाघरात असाव्यात. चांदी, तांब्याच्या पात्रात पाणी व ठेवलेली तुळस पानं सुद्धा असावी. शांत मंद प्रकाश, गरजेपेक्षा जास्त लाइटिंग नको. पूजाघरामध्ये काय टाळावं? फोटोजवर कपडे वाळत घालू नये. देवघरात पैसे, दागिने, कागदपत्र ठेवू नये. देवघरात आरसा नको. दररोजची काळजी कशी घ्यावी? दररोज पूजाघर साफ करा. दिवा लावा, घंटा वाजवा. सुगंधी अगरबत्ती, धूपदानी वापरा. भजन, मंत्र किंवा मग शांत संगीत वाजवा. टिप्स: जर घरात जागा कमी असेल तर भिंतीवर लहानसे पूजाघर लाकडी बाक्स स्वरूपात लावता येते, पण त्यातही वरील दिशांचा आणि स्वच्छतेचा विचार ठेवा.
पूजाघरासाठी आर्टिफिशियल सजावट टिप्स, आर्टिफिशियल डेकोरेशन आयडियाज. पहिली टीप, आर्टिफिशियल फुलांची माळ, तोरण, प्लॅस्टिक फॅब्रिक फुलांची माळ उपलब्ध असते. गुलाब, मोगरा, झेंडू यासारख्या फुलांचा तुम्ही वापर करू शकता. दरवाजाला, देवघराच्या आजूबाजूला लावा. एल ई डी लाईटसह माळ अधिक आकर्षक दिसते. हलकी, वॉटरप्रूफ असते आणि वर्षभर टिकते. डाय आयडिया, प्लॅस्टिक फुलं, कापडी दोर प्लस सोनेरी मोती वापरून स्वतःची माळ बनवा. एल ई डी दिवे, flickering lights, artificial oil lamp style L E D दिवे ॲमेझॉन मार्केटमध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल आहेत, तिथून तुम्ही घेऊ शकता. कधीही तेल न लावता सतत तेजस्वी दिसतात. पूजाघराच्या कोपऱ्यात किंवा मूर्तीसमोर ठेवता येतात. उदाहरण, बॅटरी ऑपरेटेड दिया set of six with flickering lights. हे तुम्हाला ऑनलाईन कोणत्याही ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर इझिली मिळू शकते. Artificial rangoli, acrylic rangoli, readymade plastic acrylic rangoli designs मिळतात. डॉट्स, फुलं, कुंकवाचा लूक देणारी किंवा मग परत वापरता येणारी असते. याच्यामुळे आपलं काम अगदी सोपं होतं. रोजची रांगोळी नको असेल तर हे बेस्ट पर्याय आहे. डाय, रंगीत मणी, स्टोन, मोती वापरून प्लॅस्टिक शीटवर रांगोळी बनवा. फ्लावर्स बॉक्स, आर्टिफिशियल पुष्प कुंभ. देवघरासमोर छोटे कृत्रिम फुलांचे कुंड लावा. त्यात झेंडू, गुलाब किंवा कमळाचे प्लॅस्टिक फुलं असू शकतात. हिंट, फुलांच्या भोवती फेरी लाईट गुंफून ठेवा. पाचवी टीप, आर्टिफिशियल गोंद, वॉल स्टिकर. वॉल स्टिकर वापरून ओम, स्वस्तिक, श्री, पाटी किंवा मग फुलांची डिझाईन. आर्टिफिशियल ॲक्रेलिक ओम किंवा मग मोर पिसांसारखे शोपीस लावू शकता.
तांब्याच्या दिसणाऱ्या पण प्लॅस्टिकच्या वस्तू ह्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. हलक्या वजनाच्या पण लक्षात राहणाऱ्या तांब्याच्या लुक असलेल्या पणत्या, छोटी घंटा, थाळी सजावटीसाठी वापरा. हे टिकाऊ असतात, तेल लागणार नाही. Diya decoration ideas, dye and artificial सजावटीचा दिवा स्टँड. दिव्यांसाठी खास सजावटीचे स्टँड वापरा. छोट्या स्टेप्ससारख्या त्या स्टँडवर लहान कृत्रिम फुलं चिकटवा. वाटीसाठी सजावट. दिव्यांच्या भोवती rangoli powder, acrylic beads, stickers, pearls वापरा. काही जण दिव्याभोवती कमळसारख्या आर्टिफिशियल सजावट ठेवतात. गव्हाच्या पिठाचे डाय दिवे, त्यावर हलकासा वार्निश लावून छोट्या स्टोन किंवा रंगीत टिकल्या चिकटवा. कोठे मिळतील? लोकल मार्केट, पूजा वस्तू दुकाने किंवा मग ऑनलाईन ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो इथून तुम्ही परचेस करू शकता. किंवा मग स्टेशनरीमध्ये सुद्धा तुम्हाला ॲक्रेलिक रंग, बीड्स, ग्लू गन मिळते. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खरंच खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल लाईक करा, बघितल्यानंतर लाईक करा आणि नंतर हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. आणि माझ्या चॅनलवर नवनवीन पारंपरिक रेसिपीसुद्धा अवेलेबल आहे, त्यासुद्धा तुम्ही बघा. आणि अशाच नवीन किचन टिप, हेल्दी टिप आणि नवनवीन रेसिपी, पारंपरिक रेसिपी बघण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार आणि आपली भेट होत राहणार. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या आणि येणाऱ्या सणावारांचा आनंद घ्या. Thank you so much for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Marathi Kitchen with Manisha. पुन्हा एकदा thank you so much for watching my video. Take care, bye bye, have a nice day.